नंदुरबार जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण विभागाचा भोंगळ कारभार उघड. शाळा बंद आदेश असूनही बेकायदेशीर सुरू, एकलव्य आदिवासी क्रांती दलाचा आरोप. नंदुरबार येथील द्वारकाधीश मंदिर परिसरात आज आयोजित पत्रकार परिषदेत एकलव्य आदिवासी क्रांती दल संघटनेच्या वतीने जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण विभागातील गंभीर गैरव्यवहार, भ्रष्टाचार व बेकायदेशीर कारभाराचा पर्दाफाश करण्यात आलाय. शिक्षण विभाग झोपेचे सोंग घेऊन विद्यार्थ्यांचे भवितव्य धोक्यात घालत असल्याचा आरोप संघटनेने केलाय. पत्रकार परिषदेत संघटनेने आरोप केला की आदर्श प्राथमिक विद्या मंदिर, गुरुकुल नगर क्रमांक 1, होड तर्फे हवेली, तालुका व जिल्हा नंदुरबार ही शाळा अधिकृत बंद आदेश असतानाही शिक्षण विभागातील काही कुप्रसिद्ध अधिकाऱ्यांच्या आर्थिक संगनमताने बेकायदेशीररित्या सुरू ठेवण्यात आली आहे. माहिती अधिकारातून सत्य उघड. एकलव्य आदिवासी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष वीरेंद्र अहिरे यांनी 6 जानेवारी रोजी गट शिक्षणाधिकारी, पंचायत समिती नंदुरबार यांच्याकडे माहिती अधिकार अर्ज सादर करून शाळेची मान्यता व सादर प्रस्तावांच्या प्रती मागितल्या होत्या. मात्र संबंधित कार्यालयाकडून कोणतीही माहिती देण्यात आली नाही. त्यानंतर अपील करूनही माहिती देण्यास टाळाटाळ करण्यात आली. त्यानंतर जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण विभागाकडे RTI अर्ज सादर करण्यात आला. यावेळी शाळेचे मूळ अभिलेख उपलब्ध नसतानाही केवळ झेरॉक्स प्रतींवर प्रस्ताव फिरवून पंचायत समिती नंदुरबार ते जिल्हा परिषद कार्यालयापर्यंत मंजुरी देण्यात आल्याचे उघड झाले. कोणतीही मूळ कागदपत्रे तपासणी न करता आर्थिक बाबींना प्राधान्य देऊन विद्यार्थ्यांची व पालकांची फसवणूक केल्याचा आरोप करण्यात आला. चौकशी अहवालात गंभीर बाबी स्पष्ट. 23 जून रोजी अर्जानंतर प्राथमिक शिक्षणाधिकारी BR Rokade यांनी चौकशी समिती गठीत केली. समितीने 27 जून 2025 रोजी सादर केलेल्या अहवालात शाळेकडे मान्यतेसंबंधी कोणतेही मूळ अभिलेख नसल्याचे, तसेच शाळेची सरळ पोर्टल, संच मान्यता पोर्टल व विद्यार्थी पोर्टलवर कोणतीही नोंद नसल्याचे स्पष्ट नमूद केले. शाळा 2024 पूर्वी अस्तित्वात होती, याबाबत एकही पुरावा सादर करण्यात आला नसल्याचे अहवालात नमूद आहे. बंद आदेश असूनही कारवाई नाही. चौकशी अहवालानंतर 2 जुलै 2025 रोजी शिक्षणाधिकारी भानुदास R Rokade यांनी सदर शाळा अनधिकृत असल्याने तात्काळ बंद करण्याचे स्पष्ट लिखित आदेश दिले होते. तसेच कारवाई न झाल्यास फौजदारी गुन्हे दाखल करण्याचा इशाराही दिला होता. 14 जुलै 2025 रोजी शाळा बंद केल्याची बातमी दैनिक नंददर्शनमध्ये प्रसिद्ध झाली होती. प्रत्यक्षात मात्र आजही शाळेशी संबंधित प्रस्ताव विभागात मंजूर होत असल्याचा गंभीर आरोप करण्यात आलाय. भाडेकरार, जागा व नियमांचे उल्लंघन. पत्रकार परिषदेत सांगण्यात आले की शाळेकडे कोणतेही मूळ स्थलांतर किंवा हस्तांतरण आदेश नाहीत. शाळेसाठी आवश्यक क्षेत्रफळ उपलब्ध नाही. भाडे करारनामा केवळ 100 रुपयांच्या स्टॅम्प पेपरवर करण्यात आलाय. तोही 27 जून 2025 रोजी खरेदी केलेला असून नोंदणीकृत नाही. मुख्याध्यापक भाग्यश्री संजय कोळी यांच्या जागेवर कोणताही मालकी हक्क नसताना मुद्रांक पेपरचा गैरवापर करून शासनाची फसवणूक केल्याचा आरोप करण्यात आलाय.
SIT चौकशी, गुन्हे दाखल करण्याची मागणी. शाळा बंद आदेश असतानाही विविध प्रस्ताव कुठल्या अधिकाऱ्यांच्या स्वाक्षरीने मंजूर होत आहे, त्याची उच्चस्तरीय SIT चौकशी व्हावी. तसेच या गैरव्यवहारात सहभागी असलेल्या शिक्षणाधिकारी, उपशिक्षणाधिकारी, विस्तार अधिकारी, गट शिक्षणाधिकारी, प्रशासकीय कर्मचारी, शाळा व्यवस्थापन मंडळावर तात्काळ गुन्हे दाखल करण्यात यावेत, अशी ठाम मागणी एकलव्य आदिवासी क्रांती दल महाराष्ट्र राज्याच्या वतीने करण्यात आली आहे.
अधिकाऱ्यांच्या विरोधामध्ये आज ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे.
काय मुद्दे पत्रकार परिषद?
पत्रकार परिषदेमध्ये मेन मुद्दे आमचे असे होते की नंदुरबार तालुक्यामध्ये आदर्श प्राथमिक जे विद्यामंदिर शाळा आहे, गुरुकुल, तर ती शाळेकडे कुठल्याही पद्धतीचे कागदपत्र नाही आहे. शासनाने त्याचा अहवाल सादर केला, चौकशी समिती नेमली, शिक्षण अधिकाऱ्यांनी त्याच्यावर पत्र काढलं, आदेश दिला की शाळा बेकायदेशीर आहे आणि ती शाळा बेकायदेशीर दाखवल्यानंतर सुद्धा ती आजपर्यंत ती शाळा चालू आहे. तर त्यासाठी कुठेतरी प्रशासन याला जबाबदार आहे आणि या अधिकाऱ्यांची वरिष्ठ लेवलला कुठेतरी चौकशी व्हायला पाहिजे, यासाठी आमचा प्रयत्न आहे.
दुसरी मागणी काय आहे?
आमची दुसरी मागणी अशी आहे की शिक्षण विभागामध्ये विस्तार अधिकारी युनुस पठाण हे मागच्या 12-13 वर्षापासून एकाच ठिकाणी कार्यरत आहे आणि आपला मनमानी कारभार पूर्णपणे चालवत आहे. तिसरा वर्ग 3चा अधिकारी असून त्याला प्रशासनाने शिक्षण अधिकाऱ्याचा चार्जेस दिला, उपशिक्षणाधिकाऱ्याचा चार्जेस दिला. तर आमची मागणी आहे की SIT मार्फत या पूर्ण की तुम्ही कोणत्या बेसिसवर या अधिकाऱ्याला हे पदांची जबाबदारी दिली, तर ही मागणी आणि चौकशीची मागणी आमची प्रशासनाकडे आहे की सखोल चौकशी व्हायला पाहिजे आणि त्याच्यामध्ये जे अधिकारी दोषी आहेत त्यांच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे.
तिसरं आपण असं म्हटलं.
अशा जे काही त्यांनी आपल्या अधिकाराचा वापर करून गैरपद्धतीने त्यांनी अंदाजपत्रक कुठलंही सादर न करता टेंडर त्यांनी फ्लॅश केलेले आहे, त्या गोष्टीला आमचा पूर्णपणे विरोध आहे. आमच्या माहितीनुसार आम्ही जे माहिती अधिकारी माहिती मागवली त्याच्यामध्ये तळोदा, अक्कलकुवा, नंदुरबार, धडगाव, शहादा असेल, प्रत्येक ठिकाणी टाकलेली माहिती आम्हाला या अधिकाऱ्यांनी लपवून दिली आणि त्यांनी अधिकाऱ्यांनी माहिती दिली की आमच्याकडून कुठलाही अहवाल वरिष्ठांनी मागवला नाही आहे, तरीसुद्धा या विशाल पाटील या कर्मचाऱ्याने पूर्णपणे आपला पदाचा गैरवापर करून या व्यक्तीने टेंडर फ्लॅश करून स्वतःचा वैयक्तिक फायदा बघून कुठेतरी चुकीचे केले आणि या गोष्टीला सुद्धा आमचा विरोध आहे की याची 100% चौकशी व्हायला पाहिजे. याच्या विरोधामध्ये एक इंजिनियराने हायकोर्टामध्ये गुन्हा दाखल केला आहे, अपील टाकलेली आहे की मनमानी कारभार कुठलंही तुम्ही माघारीचे पत्र न घेता त्या व्यक्तीला त्यांनी ते कामातून बाहेर केलं आणि स्वतःच्या व्यक्तीला त्यांनी ते काम मंजूर करून दिलं.
त्यामध्ये आम्ही या गोष्टींची जेव्हा चौकशी केली तर आम्हाला आत्तापर्यंत 25 ते 30 शाळा ह्या बेकायदेशीर आढळून आलेल्या आहे आणि त्यासाठी सुद्धा आमच्या येणाऱ्या काळामध्ये पाठपुराठा चालू राहणार आहे आणि या सगळ्या शाळा आम्ही बोगस येतं त्या बोगस सिद्ध करण्याचा प्रयत्न असेल. आणि आमची विनंती आहे, प्रशासनाने या गोष्टींची पूर्तता केली पाहिजे आणि कुठेतरी न्याय दिला पाहिजे. जर आम्हाला न्याय नाही भेटला तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही जिल्हा परिषदेसमोर आमरण उपोषण करू. जोपर्यंत न्याय भेटत नाही कायद्याच्या चौकटीत राहून तोपर्यंत आम्ही तिथून उठणार नाही, एवढे मी गवाही देतो.
वीरेंद्र गिरासे, Tapi Parisar News, नंदुरबार.